मी विजय गायकवाड, राज्य समन्वयक एकत्रीकरण समिती, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी आम्ही ही बैठक नियोजनासाठी बोलवलेली होती. महाराष्ट्रातले आमचे जे वेगवेगळ्या 18 संघटना आम्ही एकत्र केलेल्या आहेत, या 18 संघटनांचे राज्य समन्वयक आणि त्याच्याबरोबर 34 जिल्ह्यामधले आमचे सगळे जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा प्रमुख यांची बैठक आम्ही या ठिकाणी या संपाच्या नियोजनासाठी बोलवलेली होती. गेले 13 दिवस आम्ही संप लोकशाही मार्गाने करतोय, परंतु शासनानं अजूनपर्यंत 13 दिवसामध्ये आम्हाला मीटिंगसाठी बोलवलेलं नाही. आम्ही स्वतः काल पुन्हा एक बैठकीसाठी पत्र शासनाला दिलेलं आहे. मात्र शासनानं जर या पुढच्या आठवड्यामध्ये जर बैठक लावली नाही आणि त्या अनुषंगानं कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर शासनानं प्राधान्य घेतलं नाही तर मात्र आम्ही पुढच्या आठवड्यापासून हा जो संप आहे तो तीव्र करण्यासाठी ही बैठक आम्ही आज या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि 100% आमचा संप जो आहे तो पुढच्या आठवड्यापासून तीव्र स्वरूपामध्ये जाईल आणि त्याची रूपरेखा ठरवण्यासाठी आज आम्ही सगळ्या आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आणि त्याच्याबरोबर आमच्या अध्यक्षांना या ठिकाणी बोलवलेलं आहे.
सर, मुख्य मागणी काय तुमची?
आमची मुख्य मागणी अशीच आहे की जो शासनानं 14 मार्च 2024ला राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांचा समायोजनाचा जो निर्णय घेतलेला आहे, तर ते समायोजनाची प्रक्रिया गेले 16 महिने थांबलेली आहे, ती शासनानं सुरू करावी, त्याची यशस्वी अंमलबजावणी करावी आणि कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती आदेश द्यावेत, ही आमची मुख्य मागणी त्याच्यामधली आहे.
सर, तुमचं असं काही म्हणणं आहे की 10 वर्षापर्यंत ज्याने काम केलेलं आहे अशा लोकांना तुम्ही यावर्षी 13,000 काहीतरी तुमचे कर्मचारी, त्याच्याबद्दल काय सांगा?
हा शासन आदेश आहे. सुप्रीम कोर्टानेही 10 वर्षाचा तो क्लॉज लावलेला आहे की जे कंत्राटी कर्मचारी आहेत की ज्यांच्या सेवा शासनामध्ये 10 वर्ष झालेल्या आहेत त्यांच्या त्या सेवा ज्या आहेत त्या कर्मचाऱ्यांना शासनामध्ये समावेशन करावं, हा सुप्रीम कोर्टाचा डिसिजन आहे. आणि याच बाबतचा निर्णय आपल्या महाराष्ट्र शासनानं 14 मार्च 2024ला घेतलेला आहे की ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पूर्ण झालेले त्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करायचं. GR काढलेला आहे, परंतु त्या GRची अंमलबजावणी गेले 16 महिन्यामध्ये होत नसल्यामुळं आम्हाला नाही इलाज असतो लोकशाही मार्गाने या ठिकाणी संपामध्ये उतरावं लागलेलं आहे. याच्याही पूर्वी आम्ही 10 आणि 11 तारखेला आझाद मैदानावर 10 आणि 11 जुलैला आझाद मैदानावर मोठं आंदोलन केलेलं होतं. 5000 कर्मचारी गडहिंग्लजपासून कोल्हापूरपर्यंत आणि गडचिरोलीपर्यंतचे सगळे कर्मचारी या ठिकाणी आलेले होते. त्याही वेळेला 10 तारखेला आम्ही आरोग्यमंत्री महोदयांना आमचं शिष्टमंडळ भेटलेलं होतं. त्यांनी त्यावेळेला शब्द दिलेला होता की आम्ही या समावेशनाच्या प्रक्रियेची यशस्वी अंमलबजावणी पुन्हा तात्काळ सुरू करू, परंतु ती सुरू न झाल्यामुळं आम्ही 5 ऑगस्टला एक 14 दिवसाचं एक नोटीस दिलेलं होतं आणि त्या नोटीस दिल्यानंतर सुद्धा 14 दिवसाच्या कालावधीमध्ये शासनानं कार्यवाही न केल्यामुळं नाईलाज असतो आम्हाला 19 तारखेपासून बेमुदत आंदोलनामध्ये उतरावं लागलेलं आहे.
प्रशासन तुम्हाला काय कारण सांगते की का का वेळ लागतो?
प्रशासन हेच कारण सांगतंय की आम्हाला या समावेशनाची माहिती घ्यायची आहे, आमचे प्रशासकीय अधिकारी नवीन आहेत, त्यामुळे आम्हाला अभ्यास करायचा आहे. याच गोष्टी आम्ही गेले 16 महिन्यापासून ऐकतोय. एक GR निघाल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी प्रशासन अधिकाऱ्यांना एवढा कालावधी लागणं हे अपेक्षित नाही. शेवटी ते IAS अधिकारी असतात आणि या अधिकाऱ्यांना एवढा वेळ लागणं अपेक्षित नाही. त्यामुळे आमची अगदी मागणी आहे संघटनेची की त्यांनी तात्काळ त्याची अंमलबजावणी सुरू करावी अशी मागणी.
कुठेतरी वेळ काढू धोरण सरकार हे करतं.
100%.
सर, आपने.